जागतिक पर्यावरण दिनानिमित्त भारतातील प्रसिद्ध पर्यावरणवादी कार्यकर्ते तसेच ग्रीन थंब या पर्यावरणवादी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कर्नल सुरेश पाटील यांचा भव्य सत्कार मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला अनेक पर्यावरणप्रेमी संघटना तसेच निसर्गप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम पाच जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता नवी पेठमधील एस एम जोशी फाउंडेशन येथे संपन्न झाला असून जागतिक विचारवंत तसेच मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त त्यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे संयोजन पर्यावरणवादी फिरोज मुल्ला सर संस्थापक अध्यक्ष पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाला पर्यावरण क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील तसेच साहित्य क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थित उपस्थिती लावली होती. यावेळी बोलताना श्रीपाल सबनीस यांनी पाटलांचा गौरव करताना हे शास्त्रज्ञ आहे की पर्यावरणवादी एवढे अमोघ भाषण त्यांचे आहे. तसेच पर्यावरण, नदी, झाड यावर काम पाणीदार माणूस असे गौरव उद्गार त्यांनी काढले असून त्यांचा सत्कार इंग्लंडचा राजा करतो, त्यांचा सन्मान मला करायला मिळाला हे माझं भाग्य असे देखील त्यांनी कर्नल पाटील यांचा सत्कार करताना गौरव केला आहे.
आज जागतिक पर्यावरण दिन आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरला सबंध जगातल्या देशांनी पॅरिसला पर्यावरण परिषद घेतली होती. त्यातून नंतर अमेरिका बाहेर पडला, परंतु नंतर पुन्हा संबंध संवादाच्या भूमिकेतून ती एकत्र येत आहे. जगासमोर भेडसावणारा प्रदूषणाचा प्रश्न हा संबंध माणसाच्या आयुष्याला, सातशे कोटी माणसाच्या भवित्याला भवितव्याला हा घातक ठरतो आहे. पुढल्या पिढीला पाणी, हवा, संबंध पर्यावरण या दृष्टीनं आवाज किंवा युद्धातून निर्माण होणारा कचरा आणि संबंध वृक्षतोड या सर्व भेडसावणाऱ्या प्रश्नामुळं जगाची अपरिमित अशा प्रकारची हानी होणार आहे आणि होते आहे. झाडाची तोड तर अत्यंत प्रचंड प्रमाणात चालू आहे. त्यामध्ये माणसाचा भोगवाद, समाजाची सुखलोलुपता अशा प्रकारचे संबंध सवयी आणि प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे जगाचं पर्यावरण सुखी व्हावं, दुरुस्त व्हावं, शास्त्रीय पद्धतीनं त्याचं संबंध संगोपन व्हावं, झाडं लावावीत, झाडं जगवावीत, झाडाच्या मध्ये पाणी पक्षी जगत असतात, ही संबंध जीवसृष्टी आणि मानवाची सृष्टी यांचं सह अस्तित्व सुखी व्हावं आणि आनंदी व्हावं. तिसऱ्या चौथ्या पिढीला, दुसऱ्या मानवाच्या पिढीला कुठेही अशा प्रकारची अडचण येऊ नये, त्यांना मुबलक अशा प्रकारची साधन संपत्ती आणि निसर्गाचा ठेवा मिळावा यासाठी आतापासून आपण सर्व देशाचे जागरूक नागरिक हा प्रयत्न करतायत. त्या जागरूक नागरिकांचं अभिनंदन करणं, त्यांच्या प्रयत्नांना त्यांचं कौतुक करणं हे माझं कर्तव्य आहे. मी ही एक जागरूक नागरिक आहे, साक्षरता माझी झालेली आहे काही प्रमाणातली आहे, पण या दिनानिमित्त फिरो आपला फिर फिरोज मुल्ला यांनी एक उत्तम अशा प्रकारचा तो उपक्रम आज निर्माण केला आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कर्नल पाटील हे लष्करातले अधिकारी, ते रिटायरमेंट नंतर तीस वर्षापासून ते संबंध या खा खडकवासला धरणाच्या निमित्तानं तिथलं पाणी वाढावं, तिथली माती संबंध शेतकऱ्यांना मिळावी, लाखो प्रकारची झाडं तिथे लागावीत, त्या हिरवळीमध्ये रमून जावं, यासाठी एकच ध्यास, माती, पाणी आणि वृक्ष याचा ध्यास घेतलेला हा माणूस हा मला महाराष्ट्रातला आदर्श माणूस वाटतो आणि म्हणून आज सत्कार त्यांचा आज झाला. त्यांचं भाषण ही अत्यंत भावनात्मक, तेवढंच काळजाला हात घालणारं, मेंदूला झिंझिणे आणणारं, शेतकऱ्यांच्या विषयी काळजी करणारं, नागरिकांच्या विषयी सुखाविषयी अत्यंत जागृती करणारं आणि समाज आणि सरकारचं दोन्हीचे प्रबोधन व्हावं या उद्देशानं हे अत्यंत जीवापाड प्रयत्न करतायत. त्यांनी स्वतः एकटे तर वेडे झालेच आहेत, पण शंभर दोनशे माणसं त्यांनी वेडी केलेली आहेत. त्या वेड्यामध्ये एक फिरोज मुल्ला नावाचा वेडा आहे, एक हिंदू आणि एक मुस्लिम अशा प्रकारच्या एका जगावेगळ्या विधायक वेडामध्ये रममाण झालेले हे दोन माणसं मला महत्वाची वाटतात. कर्नल पाटलांनी स्वतःच तीन काय म्हणतात थ्री बी एच के घर विकलं आणि त्या पैशातून सामाजिक कार्याची त्यांनी उभारणी केली. अशा प्रकारचं वेडेपण हे फार त्यांच्या अशाच माणसा कमी माणसामध्ये असतं आणि त्यांनी भाड्याच्या घरात तीस वर्षापासून राहत आहेत, तरी ही सेवा ते अत्यंत अविरत करतायत, निस्वार्थपणे करतायत, समाजाला आणि सरकारलाही जागवण्याचा करतायत. कारण ते बंडखोर पाटील आहेत असं त्यांनी म्हटलं आणि ते जाणवतं की बंडखोरी विधायक स्वरूपाची आहे, माणसाच्या भल्यासाठी आहे, कल्याणासाठी आहे, विश्वाचं कल्याण व्हावं, सर्व जगामध्ये आनंद नांदावा, सुखा समाधानानं सर्वांनी राहावं, म्हणून झाड जगवावं, पाणी वाढावं आणि संबंध पृथ्वी जगावी, पृथ्वीवरची माणसं, पक्षी, जंतू, वेली सगळ्यांना जीव असून सगळ्याची पर्यावरण जगावं अशा प्रकारचा त्यांचा हेतू आहे आणि म्हणून त्यांना मी अभिवादन करतो आहे.